श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे नवस. कारण सगळेच कधी ना कधी देवाला नवस करतात. विशेषतः स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असणारा भक्त तर हमखास नवस करतो. पण नवस करावा कसा आणि नवस करू नये कसा हे समजून घेतलं पाहिजे. तर श्रद्धा असूनही मनात संभ्रम निर्माण होतो. नवस म्हणजे देवावर आड घालणं नाही. नवस म्हणजे देवाशी व्यवहार करणं नाही. नवस म्हणजे मी हे देतो तू ते दे अशी देवाला अडचणीत टाकणारी गोष्ट नाही. नवस म्हणजे स्वतःच्या मनाला शिस्त लावणं. नवस म्हणजे आपली श्रद्धा तपासून पाहणं. सर्वात आधी हे समजून घेतलं पाहिजे की स्वामी समर्थ महाराजांना आपल्या कष्टाची किंमत माहिती आहे, त्यांना आपल्या अडचणी माहिती आहेत, म्हणून नवस न करता देखील ते कृपा करू शकतात. नवस हा देवासाठी नसतो, नवस हा भक्तासाठी असतो. नवस कसा करावा याचा पहिला नियम म्हणजे नवस करताना मन शांत असावं. घाईघाईत, भीतीपोटी, रागात किंवा हताशपणात केलेला नवस योग्य नसतो. आता काहीही करा, माझं काम व्हायलाच हवं या अवस्थेत केलेला नवस हा श्रद्धेचा नसून असहाय्यतेचा असतो. अशा नवसामुळे मनात ओझं येतं. नवस करताना शब्द फार महत्त्वाचे असतात. नवस स्पष्ट असावा, साधा असावा, अवास्तव, कठीण आणि स्वतःला न पेलणारा नवस करू नये. अनेक लोक भावनेच्या भरात म्हणतात, हे काम झालं तर मी आयुष्यभर हे करेन. पण आयुष्यभराची जबाबदारी घ्यायला आपलं मन आणि आपलं शरीर तयार आहे का याचा विचार न करता केलेला नवस म्हणून बोचू लागतो. नवस करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी, नवस हा स्वतःच्या वर्तनाशी संबंधित असावा. उदाहरणार्थ, मी खोटं बोलणं सोडेल, मी व्यसन कमी करेन, मी रोज प्रामाणिकपणे काम करेन, मी कुणाचं वाईट करणार नाही, असे नवस स्वामी समर्थांना प्रिय आहेत. कारण अशा नवसातून माणूस बदलतो. नवस करताना पैशाची अट ठेवण्याऐवजी आचरणाची अट ठेवा. कारण स्वामी समर्थ महाराजांना तुमचा पैसा नको आहे, त्यांना तुमचं शुद्ध मन हवं आहे.
गरीब माणसाने मोठा आर्थिक नवस करू नये, कारण नंतर तो नवस पूर्ण करताना त्याचं मन खचतं, अपराधीपणाची भावना येते. नवस करताना संयमाची तयारी ठेवावी. नवस केल्यानंतर लगेच उत्तर मिळेलच असा हट्ट धरू नये. स्वामी समर्थ वेळ पाहून उत्तर देतात. उशीर म्हणजे नकार नाही, ते समजून घेतलं पाहिजे. अनेक वेळा उत्तर मिळायला वेळ लागतो, कारण त्या वेळेत आपली तयारी होत असते. आता नवस कसा करा हेही तितकंच महत्त्वाचं आहे. देवाला धमकी देऊन नवस करू नये. हे नाही झालं तर मी देवा हे मानणार नाही, अशी भाषा भक्तांची नाही पाहिजे. अशा शब्दात श्रद्धा नसते, अहंकार असतो. देवाशी रागाने किंवा अटीतटीने बोलणं म्हणजे स्वतःचं मन अस्थिर करणं. दुसरी गोष्ट म्हणजे नवस म्हणजे देवाला जबाबदारी देणं नाही. मी काहीच करणार नाही, सगळं स्वामी करतील असा विचार चुकीचा आहे. नवस करून बसणं, प्रयत्न न करणं आणि नंतर देवाला दोष देणं ही भक्ती नाही. नवस करताना इतरांचं वाईट होईल असा विचार कधीच करू नये. माझं काम व्हावं म्हणून त्याचं काम अडावं असा नवस कधीच फळाला येत नाही. कारण स्वामी समर्थ करुणेचे प्रतीक आहेत. ते कुणाचं नुकसान करून कुणाला सुख देत नाहीत. नवस पूर्ण झाल्यावर विसर पडू नये. अनेक वेळा काम झालं की माणूस नवस विसरतो, पण लक्षात ठेवा, नवस पूर्ण न करणं हे देवाशी नव्हे तर स्वतःशी केलेल्या शब्दाशी विश्वासघात असतो. नवस पूर्ण करताना अडचण आली तर मनापासून स्वामींशी बोला, पण दुर्लक्ष करू नका. नवस पूर्ण करताना दिखावा करू नये. लोकांनी पाहावं, नाव व्हावं, प्रसिद्धी मिळावी यासाठी केलेली नवसपूर्ती ही अहंकारातून येते. स्वामी समर्थांना गुप्त सेवा आवडते, शांत श्रद्धा आवडते. सर्वात शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की नवस हा देवाला बदलण्यासाठी नसतो, नवस हा स्वतःला बदलण्यासाठी असतो. जर नवस केल्यानंतर आपण थोडे अधिक संयमी झालो, थोडे अधिक प्रामाणिक झालो, थोडे अधिक शांत झालो तर समजा नवस सफल झाला. स्वामी समर्थ महाराज नवस पूर्ण करतात, पण ते आधी भक्त घडवतात, कारण घडलेला भक्तच मिळालेलं फळ पेलू शकतो. म्हणून नवस करा, पण समजावून करा, श्रद्धेनं करा, पण शहाणपणाने करा. आणि सर्वात महत्त्वाचं, नवस केला नाही तरी स्वामी समर्थ तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत हा विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.